कुमारिका व सवाष्ण स्त्रियांचा महत्त्वाचा सण हरतालिक तृतीया. या हरतालिकेच्या पूजेत सोळा झाडांची पत्री व्हायची असतात. त्या कोणत्या आणि जर का सोळा पत्री उपलब्ध झाल्या नाही तर त्या कोणत्या पाच झाडांच्या पत्री तुम्ही वाहू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी तुम्ही जाणून घ्या की सोळा झाडांची नावे कोणती, यामध्ये फळांची आणि फुलांच्या झाडांचा समावेश केला जातो. तर तुम्हाला यापैकी ज्याही फळांची आणि फुलांची पानं उपलब्ध होतील त्या पत्री तुम्ही सोळा सोळा किंवा पाच पाच या संख्येत वाहू शकता. तर चला मग आधी फुलांच्या झाडांची नावे जाणून घेऊया. तर यामध्ये चाफा, केवडा, कणेर, बकुळी, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा, जाई, कर्दळी आणि केतकी या फुलांच्या झाडांची पानं तुम्ही वाहू शकता. आता त्यानंतर फळांच्या झाडांची नावं आपण जाणून घेऊया, ज्याची पाच किंवा सोळा सोळा पानं तुम्ही व्हायची आहेत. तर त्यामध्ये चिकू, बदाम, आंबा, पेरू, डाळिंब, बोर, केळी, मोसंबी. याचसोबत अशोक, आवळ्याची पानं, दुर्वा, तुळशीची पानं, आघाड्याची पानं, रुईची पानं, देवदार, करवंदाची पानं, बेलाचे पान आणि शमीपत्र. यापैकी ज्याही फळ आणि फुलांच्या झाडं तुम्हाला भेटतील त्याचे सोळा सोळा किंवा पाच पाच पत्री तुम्ही व्हायचं आहे. आणि या प्रकारे पूजेमध्ये पत्रीचा वापर करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.